श्री बाळूमामा प्रसन्न. नमस्कार प्रेमळ भक्तांनो. मामा जगाची माऊली, मामा कृपेची साऊली, अशी निरंतर माया आम्ही कोठे न पाहिली. सरून गेला काळ, का चिंता करतो तू बाळ, जोड तू मामा नामाशी नाळ, उजडेल नवीन सकाळ. मित्रांनो, अशाच प्रकारचे प्रेमळ आणि भावनिक संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाळूमामा आज तुम्हाला सांगू इच्छित आहेत, अरे बाळा, जर का तुझा माझ्या शक्तीवर विश्वास असेल तर आजचा हा दैवी संदेश तू शेवटपर्यंत ऐकूनच जा. कारण बाळा, या दैवी संदेशामध्ये तुझे संपूर्ण जीवन बदलण्याची शक्ती आहे. म्हणून मित्रांनो, आजचा हा बाळूमामांचा संदेश शेवटपर्यंत ऐका. मध्येच कुठेतरी हा संदेश वगळू नका, कारण तुम्हाला बाळूमामांकडून मिळणारे आशीर्वाद तुम्ही निश्चित गमावू शकाल. मित्रांनो, आज हे ब्रह्मांड तुम्हाला काय सांगत आहे हे लक्षपूर्वक ऐका. अरे बाळा, मी भिकाऱ्याला महाराज बनवू शकतो आणि महाराजांचे भिकाऱ्यामध्ये रूपांतर करू शकतो. माझ्या भक्ताला मी सेवेकरी बनवतो. माझा भक्त जे काही मला मागेल ते मी त्याला सर्व काही देत असतो. पण देण्या अगोदर तो हे सांभाळू शकेल का हे मी बघत असतो. त्याच्या शक्ती सामर्थ्याने तो लोकांच्या उपकारासाठी, कल्याणासाठी याचा वापर करू शकेल का हे मी पाहतो. अशा प्रकारे मी माझ्या भक्ताची देण्या अगोदर परीक्षा घेत असतो. हे ब्रह्मांड म्हणत आहे, अरे बाळा, मला हवे तेव्हा, मला वाटेल तेव्हा मी पृथ्वीचे आकाशात रूपांतर करू शकतो आणि आकाशाचे पृथ्वीत रूपांतर करू शकतो. जर तुमचा माझ्या या शक्तीवर, माझ्या या चमत्कारावर, वचनावर तुमचा पूर्णपणे विश्वास असेल तर होय मामा, तुमची लीला खूप आगाध आहे असे टाईप करून हा संदेश पुढे 2 भक्तांना शेअर करा. असे केल्याने तुमच्या हातून पुण्याचे काम घडून येईल आणि तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा बाळूमामा लवकरात लवकर पूर्ण करतील. मित्रांनो, आयुष्यामध्ये एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, परमपिता परमात्मा परमेश्वर आपले कधीच भाग्य लिहित नाही, तर आपले कर्तव्य, कर्म, आपला व्यवहार, आपले कर्तृत्व हेच आपले भाग्य लिहित असते. आपल्या कर्मावर आपले भाग्य अवलंबून असते. म्हणून आयुष्यात नेहमी आपले कर्म चांगले ठेवा. मित्रांनो, मामा सांगतात, अरे बाळा, कपाळावरील रेषेत भाग्य पाहण्यापेक्षा कपाळावरील घामात भविष्य बघ.
तुझ्यावर आयुष्यात कधीच कपाळाला हात लावण्याची वेळ येणार नाही. म्हणून नशीबवादी होण्यापेक्षा प्रयत्नवादी व्हा. यश तुमच्या पायाशी लोळत आहे, ते तुमचीच वाट पाहत आहे. मामा सांगतात, तुम्ही बांधत असलेला अंदाज आणि तुमच्या आयुष्यातील आम्हाला दिसणारं वास्तव्य यामध्ये खूप मोठा फरक आहे. म्हणून बाळा, तुझ्यासाठी जे योग्य, जे तुझ्या फायद्याचं आहे तेच मी तुला देणार आहे. माझ्या मुला, तुझ्या इच्छा पूर्ण होत नाहीत म्हणून तू रडत बसू नकोस. मी तुला तेच देणार आहे जे तुझ्यासाठी योग्य असणार आहे. मित्रांनो, आयुष्यातील नशिबाचे प्रारब्ध हे भोगूनच संपवावे लागते. आपले भोग हे काहीही केले तरी चुकत नाहीत, शेवटी ते भोगूनच संपवावे लागतात आणि त्या भोगातून, त्या प्रारब्धातून आपल्याला दुःख हे भोगावंच लागतं. म्हणून बाळा, मी तुला नेमून दिलेले काम, नेमून दिलेले मार्ग ते हसत हसत पार पाड, कारण नको डगमगू, मीच देईन तुझी साथ. मामाच आहेत माझा विश्वास. मामा सांगतात, आयुष्यात ज्यांचं कोणीच नसतं त्यांचे आम्ही असतो. आम्ही कुणालाच कधीच एकटे सोडत नाही, कारण आम्ही ब्रह्मांड नायक आहोत. आम्हाला आमच्या पामरांना पंखाखाली घ्यावं लागतं, त्यांना आईची माया द्यावी लागते, त्यांना आईचं प्रेम द्यावं लागतं. म्हणून आम्ही कधीच कुणाला एकटे सोडत नाही आणि सोडणारही नाही. नेहमी आम्ही तुमच्या सोबत असू आणि असणारच. मामा सांगतात, तुमचा कोणी सन्मान करो किंवा ना करो, तुम्ही तुमचे कर्म करत राहा, कारण आपण झोपेत असलो तर सूर्य काही उगवायचा थांबत नाही. या जगात बऱ्या वाईटाचे, खऱ्या खोट्याचे, पाप पुण्याचे दोन साक्षीदार आहेत. ते म्हणजे माणसाचा स्वतःचा आत्मा आणि दुसरं म्हणजे सर्व साक्षी परमपिता भगवंत परमेश्वर. त्यामुळे काही जणांना वाटत असेल की आम्ही केलेले पाप हे कुणालाच माहीत नाही, आम्ही केलेल्या पापाची आम्हाला शिक्षा मिळाली नाही आणि मिळणारही नाही, असं तुम्हाला वाटत असेल तर हा तुमचा सर्वात मोठा भ्रम आहे. आपण जे काही काम करतो ते पाहणारा आपला आत्मा असतो आणि त्यानंतर सर्व साक्षी परमेश्वर असतो. तुम्हाला तुमच्या कर्माचे फळ हे निश्चित मिळणारच, हे लक्षात ठेवा. मित्रांनो, आयुष्यामध्ये जी व्यक्ती तुमच्यावर खूप मनापासून विश्वास ठेवते ना, त्या व्यक्तीशी तुम्ही प्रामाणिक राहत जा. मित्रांनो, परमेश्वराने दुसऱ्यांना काय दिले हे पाहण्यात आपण इतके व्यस्त असतो की परमेश्वराने आपल्याला काय दिले हे पाहण्यासाठी आपल्याकडे वेळच नसतो. त्यामुळे मामा सांगतात, अरे मुला, दुसऱ्याकडे डोकून पाहण्यापेक्षा स्वतःकडे पाहत चला.
परमेश्वराने तुम्हाला खूप काही दिलं आहे, त्यामध्ये तुम्ही आनंदी राहायला शिका. मित्रांनो, सत्याला जिंकायला थोडा उशीर होतो, परंतु सत्य हे कधीच हरत नाही. म्हणून नेहमी सत्याच्या मार्गाने चाल, कारण मी नेहमी सत्य लोकांच्या पाठीमागे असतो आणि त्यांनाच मी आशीर्वाद देतो, त्यांनाच मी सर्व काही मनासारखे भरभरून देतो. मित्रांनो, आयुष्यात येणारी संकटे ही कधीकधी नकळतपणे टळून जातात. ती टळलेली संकटे म्हणजे मामांची कृपा. स्वतःच्या वाड्यात इतका सरळपणा आणि तिखटपणा ठेवा की वाईट लोकांना त्याचा ठसका लागला पाहिजे आणि चांगल्या लोकांना त्याची चव कळाली पाहिजे. मामा सांगतात, आयुष्यात कधीच कोणाच्या सांगण्यावरून माणसाची किंमत ठरवू नका. माणसं ओळखताना स्वतःचा अनुभव वापरून ओळखा, म्हणजे असे केल्याने चांगली माणसे आपल्यापासून दुरावणार नाहीत. परिस्थिती जेव्हा विरोधात जाते तेव्हा माघार घेण्याऐवजी संघर्ष करण्याची तयारी करा. अरे बाळा, हे कलियुग आहे. येथे खोट्याला स्वीकारलं जातं आणि खऱ्याला लुटलं जातं. आयुष्यात खरे नाते तेच आहे जे तुम्हाला भूतकाळासकट स्वीकारते, वर्तमान काळात तुमचा पाठराख करते आणि भविष्यात तुम्हाला धीर देते. तेच तुमच्यावर खरे प्रेम करणारे आहेत. मामा सांगतात, मी कधीच माझ्या भक्ताचा चेहरा पाहत नाही, तर मी त्याचा संघर्ष पाहतो, मी त्याचे कर्तव्य पाहतो. तुम्ही जेवढा मोठा संघर्ष कराल ना, तेवढाच मोठा तुमचा विजय तितकाच शानदार होईल, रुबाबदार होईल. म्हणून संघर्ष करताना रडू नकोस, त्यानंतर विजय हा तुझाच होईल. मामा सांगतात, आयुष्यामध्ये अपयश आलं म्हणून खचून जाऊ नका, निराश होऊ नका. प्रयत्न करत राहा, संघर्ष करत राहा. प्रयत्नांती परमेश्वर. प्रयत्न केल्यास तुम्हाला कुठलंही काम हे शक्य होणारच. म्हणून मामा सांगतात, अरे बाळा, प्रयत्न करत राहा, लागतील तेवढे कष्ट कर, हाल होतील रे पण हार होणार नाही बाळ, हे लक्षात ठेव. माझा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहे, सदैव तुझ्याच पाठीशी आहे. मामा सांगतात, मनुष्य हा भ्रमात जगतो, अहंकारात जगतो, हे माझा ते माझं म्हणतो, परंतु बाळ लक्षात ठेव, वेळ फक्त तुझीच आहे, बाकी सर्व परके आहेत. जेव्हा तुझी वेळ चांगली असते ना, ते सर्व तुझे असतात, परंतु जेव्हा तुझी वेळ खराब असते ना, ते तुझे जवळचे असूनसुद्धा परके होतात. हे लक्षात ठेव बाळ. प्रश्न या कलियुगात फक्त वेळेचा आहे. म्हणून म्हणतात ना, जर आयुष्यात तुम्ही सुखी असाल तर सर्व जग सुखी असेल, पण जेव्हा तुम्ही दुःखी असाल ना, तेव्हा तुमचं दुःख ऐकायला कोणीसुद्धा तिथे राहत नाही. मामा सांगतात, शोधायचं असेल तर तुझा काळजी करणारा व्यक्ती शोध, कारण वापर करणारे लोक तर ते तुला शोधतच तुझ्या जवळ येतील. मित्रांनो, आयुष्यामध्ये खूप सारेजण येतात आणि निघूनही जातात, परंतु सर्वांनाच लक्षात ठेवायचं नसतं. पण जे आपल्यासोबत नेहमी प्रामाणिक राहतात, आपल्या सुखादुखात आपल्याला साथ देतात, अशा माणसांना कधीच विसरायचं नसतं. प्रत्येक माणसात देव हा असतोच, मग तुम्ही मंदिरात का जाता? मित्रांनो, याचे खूप सुंदर उत्तर आहे. वारा तर उन्हात पण वाहतो, पण जेव्हा आपण सावलीत बसतो ना, तेव्हाच त्याचा आनंद आपल्याला मिळतो. तसेच आहे, सर्व माणसामध्ये देव आहे, परंतु त्याचा आनंद आपल्याला सर्वात जास्त मंदिरात मिळतो. मित्रांनो, आयुष्यात अडचणी कितीही येऊ द्या, पण प्रारब्धाच्या पुढे कोणीही जाऊ शकत नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, वादळात दिवा लावण्याचे स्वप्न बघा. नियती तुम्हाला मदत केल्याशिवाय राहणार नाही. आशीर्वाद घेता येतील तेवढे घ्या, पण तळतळाट कुणाचाच घेऊ नका. आपल्या सुखासाठी कोणालाही त्रास देऊ नका. कोणाचे तरी मन दुखेल असे वागू नका. अहो मामा, तक्रार द्यायला नाही तर धन्यवाद द्यायला शिकलो. तुमच्या संगतीत मामा नम्र व्हायला शिकलो. पूर्वी कोणी माझ्यावर टीका केली, माझी चेष्टा केली तर माझं मन नाराज व्हायचं. आता तुमच्या इच्छेत इच्छा मिसळून राहायला शिकलो. खरंच मामा, तुम्हाला कोटी कोटी धन्यवाद. मित्रांनो, हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो, आपले बाळूमामांचे महती व्हिडिओ आहेत, तर आपले बाळूमामांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मग बोला बोला balumamanchya navan changbhal, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं.